चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. 2-3 दिवसातून दाजीचा आज दाजीला सवड मिळली बघा व्हिडिओ बनवायला. किती दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही?
2 दिवस.
हा.
2 दिवस.
मग बरं चला, कसं आहे, आज जरा रात्री लय उशीर झाला याला दाजीला, पार 10:30 वाजल्या. आणि मग तिथून येऊन आंघोळ तीन म्हणलं की मग दाजीला जेवायलाच 11:30 वाजल्या आणि झोपायला वाजल्या 12:30, 1 वाजली. हम्म? आणि मग त्याच्यामुळे काय झालं, आता दिवसभर कामाने दमायचं. आणि मग काय आहे, आज जरा थोडा उशिराच उठलो दाजी. मग उरकाता उरकाता बाबा ही काय कामाला जायचा टायमिंग झालाय, पण तरी अजून माझं दाजीचं जेवण नाही. आता ह्यांचं काय आहे, ही लवकर उरकीत येत, माझं दाजीचं उरकत नाही. मग आता रात्री कसं आहे भावानं बहिणो, काय
अयो अयो, नवे कपडे फिपडे
लका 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 शिवण्या इकडे ये, चल इथं ये. हे काय वालाची शेंग केली बायकोनी, डबा बांधायचा आहे. इकडून ये म्हणे, इकडे उगी बस ये, चल बघून दे शिवण्याचा ड्रेस.
कोणी आणलाय ड्रेस?
लका लका लका,
बापाने नाही ना आणला? बापाला माहितीच नाही आणायचे तर काय.
शिवण्या नवा ड्रेस घातलाय. बरं जाऊ दे, आधी कसं हे डबा बांधून घेतो. एक,
एकच वय.
हा
अजून दोन भरायचे.
थांबा,
दोन नाही, चार भरायच्यात अजून.
हं?
मग दोन,
अय्यो.
वालाच्या शेंगा केल्या ते. नवऱ्याला पाच ताळी डबाच आणते.
तीन,
एका डब्यात भात, एका डब्यात कालवण पाताळ, एका डब्यात सुक कालवण.
तीन आणि एक चार. ह्याच्यात एक बसती बघा चपाती. चार चपात्या असल्याशिवाय कसं आहे तिथं म्हणजे बागत नाही ना. आणि एवढा चपात्या रोज आता दोन चार चपात्या नेतोय तर या बायको मध्ये अलीकडे अलीकडे मग नवऱ्याची तब्येतच खराब व्हायला लागली कामाला गेले बसून. हा कसं काय करावा?
ती होती एवढी तेवढी चरबी ती बी गाळली.
हा
अजून घे की. दोन टाइम जेवता का?
हा दोन टाइम इथून दुपारी गेल्यावर जेवायचं, परत संध्याकाळी बी जेवायचं. आता यायला टाइम होतो ना. आणि काय वेळेस लय उशीर झाला तर मग दाजी मुक्कामीच राहतोय तिकडे.
म्हणलं
मग दाजीचा मुक्काम. शिवण्या त्याला हे ते आपलं मसाल्याचे कॅरेट नाही का ते, त्याच्यातून एक कॅरी बॅग आण रे याला लावायला.
अयो.
पिशव्या तर मसाल्याच्या पॅकिंगच्या साऱ्या डब्यावरच उडायला लागल्या.
इथं आहे ना, इथं
हा? तर मी तिची भाजी आता दाजीला आल्यानंतर रात्री वाटलं होतं म्हणलं टाकावं व्हिडिओ, पण काय आता 11 आणि 11:30 वाजता व्हिडिओ टाकायचा का, 12 वाजले जेवायला.
यायला
हा आणि मग ते म्हणलं जाऊन दे आता कसं आहे, आणि दिवसभर तिथं एकदा कामाला जडलं की सुट्टीच नाही तिथं. पण चला दाजीला बरं वाटतंय आपलं व्यवस्थित हाजरी फिजरी दाजीला पडती, काम धंदा बास, बायको खुश आहे, लेकर बाळ खुश आहे, बास इथं दाजीला काय पाहिजे. हा आता तर एवढं ते हे झालंय. आता काय आहे माहिती का आपल्याला, आता इकडं सोशल मीडिया व्हिडिओ टाकायचं जमत नाही, त्याच्यामुळे दाजीची इन्कम अजिबात नाही.
चालू करणार आहे, पुरीला टाकायला लावणार आहे मी व्हिडिओ त्याच्या.
हा, मग आता काय मोबाईल आपल्याकडे असतो आणि मग कसं टाकायचं मग.
थोडंच टाकू ना, थोडंच टाकू ना.
अ? अगं पाणी इथं आहे ना, असं हलव पाणी टाकून.
बरं रात्री मी पोरींना बायकोला खायला आणलं होतं बाबा ना बहिणी, काय कोणी कुठं ठेवलं द्या बोल असलं तर का नाही. आणि ही काही बिळ घेतली होती बघा खायला, तशीच पिशवीत द्यायचं खान सगळं, म्हणजे दे खाण्याचं ध्यान सगळं नाही, ही तशीच 2 दिवस झाला पिशवीत होत ही, आता काढलंय मी बाहेर.
आज दवाखान्यात जायचं होतं मला.
हो.
जा ठीक आहे. हा गरम गरम दे.
बर गरम गरम खातो, ताटली नाही लागा इथं ठेवायला. आता मी तिची भाजी रात्रीची ती सुरू करतो आता खायला. बघ बा थंडी आहे ना, थंडी जास्त सुटली आता, म्हणजे लईच गार लागतं संध्याकाळचं तर बाहेर निघूशी वाटत नाही एवढी गार थंडी.
घेऊ नको.
ही नाही लागा दुसरी जाऊन देतो आम्ही.
बसती का? बसती.
जेवायचं तो नाही
मी जेवण नाही, भूक.
जीन पॅन्टीवर घाल शिवण्याचे टॉप लय भारी दिसत. त्याच्या बी वाट वाटतंय बरं का, पण जीनवर अजून भारी दिसलं आहे का नाही?
माझ्यासारखी डंगळे येणार उंच.
दोन आहेत माझ्या उंचीला, एक गेलंय आईवर.
आई एवढी एवढी नाही बाई, एवढी एवढी.
बुट्ट ख्याणे.
<laughs> बघितलं का आता? अव ती तब्येत वाढली माझी म्हणून तशी दिसती, कळलं का? तब्येत स्ट्रॉंग झाली.
असं.
खुशाल तुम्ही मला बुट खेळ म्हणताय. बघाय आलता तवा काय डोळं झाकून आला होता काय मला?
मस्त लोकडे दिसत होते. तुला खायची का मेथीची भाजी?
हा
मेथीची भाजी खायची
खा.
नाही, वारा शेंग खायची नाही. शिवण्या तुला खायची काय?
नको.
नको का?
बाजरीचा गव्हाचं करते ती. बाजरीचा आता बघितलंय पण गव्हाचं आणावं लागल.
हो ना.
गव्हाचं पीठ संपलं आता. तुम्हाला तर चपात्या लागते त्या डब्यात न्यायला. तरी मी 2 पायल्या बाजरी आणली त्या दादाच्या वडिलांना सांगून. पैसा कवा देताय
कोण
तुम्ही?
काय झालं होय?
हा
पगाराशिवाय काय आता मध्ये आधी आता हाय का टेन्शन?
दवाखाना सुद्धा राहिला माझा आज जायचं.
2 दिवसात होईन दाजीचा पगार, मग जाई ना का येईल होईन.
आपल्या पशी आहे तर जगापशी आहे, त्यातली गंमत. आपल्या पशी आहे बाबा. भावा बहिणींना देवाने आपल्याला भरपूर दिलेला आहे. हा
आता माझ्याकडे असलं तर हा हा म्हणेन.
हा म्हणायचं, जे सतत हा म्हणाल त्याच्याकडेच लक्ष्मी येते. तुम्ही जेव्हा बघाव तेव्हा ती मोकळच किस दाखवताय, मग ती तसंच असं फडफड करते ते.
बरं हा म्हणलं हाय माय खिशातून काय दाखवायचं तिथे.
लय दिवस झालं तुकडं खाल्लेलं, तुकडंच करते जरा बा.
अयो, अरे देवा. अयो.
त्या पुण्याला दवाखान्यात जावा का त्या.
जा ना घेऊन मला मग दवाखान्यात. करावं नीट बायकोला, तेवढं तरी बायकोची इच्छा पूर्ण करा. बाकीच्याच जर भट पडू द्या तिकडं, पण तिचा जीव तर सुखी करा ना. ती तुम्हाला आहे ना करून घालल दाना दाना. हा.
चालतंय की.
करा तेवढं तरी मागणं पूर्ण. आल्या जन्मात 7 जन्माचं जे तुमचं वचन आहे ना, त्यातलं तेवढंच एक इच्छा पूर्ण करा बायकोची, की तिला जे दुखापत आहे तिथून बाहेर काढा, नीट करा. बाकीचं तर राहू द्या,
बरं बघू आता या डॉक्टरचं सध्याच्याला ट्रीटमेंट चालू आहे ना, ह्याचं काय होतं बघू आणि जाऊ त्या इकडे.
बाकीचं राहू द्या, बाकीचं बघू नंतर. ती लुगडी फिगडी कोण नाही रोज नटून कुठं मी तरी हिंडाय जायची आहे. पण जीवाला सुख तर सगळं पैसा पाण्यात पण कमवू शकतोय माणूस. आणि तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या गोष्टी बघाव्या लागते ते. किती जीवाला त्रास होत असेल ह्या जीवाला दुखणं बघून एवढंच हँडल करायचं.
हाय की.
मग आज जीवाला सुख असलं तर माणसाचं पुढं लक्ष लागतंय दुसऱ्या कामांवर. रडत पडत करते तशीच, लय तरा तकलीफ होती जीवाला लय.
आता येऊ जेवायचं नाही का?
हा? माझे नाही.
त्यांना जायचं या, कोण न्यायला येणार आहे?
आम्ही जाणार होतो मैत्रिणी, आम्ही मी.
काय बी पोरी डोक्याला लागल्यावर करतात. इतक्या लांब निघाली इथनं चलत त्या बारक्या पोरीला घेऊन.
नको, लांब काय थोडं जवळ आहे का ती?
हा?
लय लांब आहे ती.
मी तिला नव्हतं जाणार.
आता तू निघाली, ती नटून बसली.
मला जायचंच नाही.
मग झालं तुझं.
कसं आहे आज बाबा बरं दत्त जयंती आहे आज, त्याच्यामुळं आणि मी नाही इथं, मी निघालो आता कामाला जायला देवाला. कसं आहे 2-3 किलोमीटर अंतर आहे, 4 किलोमीटर म्हणलं तरी असेल. हा, आणि पाय पाय जायचं, मग जाताना पाणी फिणी संग कुठे इतक्या लांब जायचं यायचं लेकरं. हम्म.
आता दरवर्षी कसं आहे, दत्त जयंतीला कार्यक्रम असतो त्या ठिकाणी. आता पोरींना मस्त वाटतंय जावा जावा, पण पाय पाय.
मी गेली असते गाड्या घेऊन, पण नाही जाऊ शकत मी. हसू नको ग पोरी, हसू नको ग. चला, झालंय दाजीचं तुमच्या जेवण. दाजी निघाले कामावर. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. दाजी भेटलच, दाजीच्या लेकी भेटतील दाजीच्या व्हिडिओ मध्ये, जर काढला लेकींनी तर व्हिडिओ. आता व्हिडिओचं काम म्हणजे बी वाटतं तेवढं सोपं नाही, जे करतंय त्यालाच माहिती.
मग काय.
चला मग बाय बाय. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. नवरा झालाय नाराज, बहिणी बहिणींचं भांडण आमच्या बघून. मला म्हणतोय तुला आहे ना किती वेळा सांगितलंय त्या बहिणीच्या तुझ्या नादाला लागत जाऊ नको, पण बाय काय ऐकत नाही माझं, ऐकत नाही बाय.
हा, ही अपूर्वा तांबे गेली घेऊन.
असं नवऱ्याचं म्हणणं हाय. आता नवऱ्या संग भांडण होतं मग काय नवऱ्याला सोडून दिलाय का मी? मग आता बहिणी संग भांडण होतंय मग बहिणीला सोडून देऊ का? हा होय.
हा?
आता तुमच्या संग भांडण होतं मग तुमच्या संग कसं का व्हायना ओढत पडत ना तर निभवावंच लागतंय ना.
ती प्लेट द्याव पप्पा. पप्पा, प्लेट द्या.
हा
अरे माझं असं म्हणणं आहे की मागच्या सारखं नको व्हायला परत एकदा.
होऊन दे, काय होईल ते होईल, मी विचार करत नाही त्याच्यावर, ती राहू दे.
मग आता कसं आहे,
मागच्या सारखं पुढच्या सारखं. त्यात पाणी होत. ओ ओ ओ क्या बात है.
किती पाणी लागतं तुला धुवायचं की असं म्हण ना मग.
हात धुवायचा आहे मला.
ते पाणी इकडं भिजल ना मी खाली. तो पाणी आलं खाली आहे का?
मग आता तुम्ही वतलंय तसं तुम्ही डोक्याचा वापर केला नाही त्याला मी काय करणार बरं? हा
ए बर बस कर, बस झालं तुझं. आणि ते बहिणी बरोबर परत बोलायचं नाही.
आता आहे का नाही बोलायचं?
नाही तुझी माय भांडण होईल.
हा हो, परत झालं तर झालं. मी काय कोणाच्या बांधल्यात नाही. जसा पुढचा माणूस म्हणत तसं वागायला आणि हे करायला. बहिणीबर बोलायचं नाही. तुमच्याबर बी नाही बोलल्यावर चालेल का?
नको बोलू मायाबर.
मग कोण बोलतंय? तुमच्या बरोबर नाही मला बोलायचं आणि तिच्या बरोबर नाही बोलायचं. गेले तुम्ही, फु दिलं फुकून. चला हाला.
बर चालतंय, काही नाही अडचण. चला बाय बाय भावानं बनवू.